आज दप्तरमुक्त आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आमच्या विद्यार्थ्यांनी स्वनिर्मित साहित्य बनवलं आहे आणि विशेष म्हणजे विना खर्ची टाकाऊपासून टिकाऊमध्ये वस्तू असतील त्यामध्ये थोडी स्वतःची कल्पक बुद्धी वापरून नाविन्यपूर्ण असा या ठिकाणी त्यांनी त्या स्वनिर्मित साहित्याचं प्रदर्शन बनवलेलं आपल्याला दिसतंय. आता ते नेमके त्यांनी कोणतं साहित्य बनवलंय किंवा कशापासून बनवलंय, त्याचा वापर कशासाठी करणार आहेत ते प्रत्यक्ष आपण विद्यार्थ्यांच्या तोंडूनच ऐकणार आहोत.
नमस्कार, माझे नाव समीक्षा अमोल शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक वर्ग चौथी. मी ढाल, तलवार, अ, मा- मातीचे भांडे, टेबल, खुर्च्या, बैल बनवला आहे.
डायनिंग टेबल बनवला, छान छान.
हा. बैल बनवलाय आणि हा पपेट बनवलाय.
कशापासून बनवला पपेट?
पपेट सॉक्सच्या मदतीने बनवला.
त्याचा वापर कसा कशासाठी करतेस?
Hello, I am Samiksha.
Very good. म्हणजे संवाद साधण्यासाठी तू त्या पपेटचा वापर करते. छान.
हा फुलाचा गुच्छ पावडरच्या अ, डब्यापासून बनवलाय.
खराब झालेल्या पावडरच्या डब्यापासून बनवलाय. छान.
आणि ही आंब्याच्या पानाची पर्स, ही ही नाणी व नोटा बनवल्यात. ही आपण पेन्सिल खोडताना खाली सांडू नये खोडलेले म्हणून हे बनवले.
छान. म्हणजे कचरा होऊ नये म्हणून.
हा, आणि हे घरात लटकवण्यासाठी बनवले.
छान. शोपीस. वा, अरे वा, छान.
आणि हा गल्ला.
अरे वा वा वा, छान छान छान.
नमस्कार, माझे नाव विराज अविनाश सोंडरे, वर्ग चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकूण. मी हे ढाल आणि तलवार बनवले आहे आणि अथर्व आणि माझ्यात हे पोस्ट बॉक्स बनवले आहे, एक रुपयाही न खर्च करता.
अरे वा, छान.
नमस्कार, माझे नाव अथर्व अनंत करंडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग चौथी. मी हा पोस्ट बॉक्स विराजच्या आणि आमच्या दोघांमध्ये बनवला आहे. ह्याला एक रुपया न खर्च खर्च करता बनवला आहे. एक खरा बॉक्स घेतला, एक बॉक्स घेतला आणि त्याला चिकट टेप लावून ड्राय पेपर लावला. मी हे रॉकेट बनवलं आहे.
बर.
हा हे पेन स्टँड बनवलं आहे.
अरे वा.
ही ढाल बनवली आहे. ही तलवार बनवली आहे. हा बिछवा बनवला आहे. ही बैलगाडी मी आईस्क्रीमच्या काड्यापासून बनवली आहे. हे फ्रीज मी बॉक्स पासून बनवलं आहे.
उघडून दाखव मला फ्रीज. छान छान छान.
नमस्कार, माझे नाव साक्षी शरद पवार, वर्ग चौथा. मी आज अ, ही कॉट बनवली आहे, ही उशी आणि हे टेबल, अ, हे आणि हा बैल मातीपासून बनवला आहे.
म्हणजे मातकाम, हं, मातीपासून,
हा पानाचा पर्स बनवला आहे. ही आगगाडी बनवली आहे पीठ अम, काडीच्या पीठ.
संपलेल्या काडेपेटीपासून. हं.
हा, आणि हा ढाल आणि तलवार.
छान.
नमस्कार, माझे नाव श्रुती अमोल शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग दुसरी. मी ओढी बनवली, कागदापासून ओढी बनवली आहे, गल्ला बनवला आहे, टोपी बनवली आहे, मोबाईल बनवला आहे, काटेरी उडी बनवली आहे, विमान बनवले आहे,
कागदापासून बर. छान छान छान. कागदी वस्तू बनवल्यात आमच्या दुसरीच्या श्रुतीने.
पपेट बनवला आहे. नमस्कार, माझे नाव अरे अशोक गाडे, वर्ग तिसरी, वर्ग चौथी. मी आज लॅपटॉप बनवला आहे.
दाखव लॅपटॉपमध्ये काय असतं बरं. चला अंक पुठ्ठ्यापासून उघडून दाखव वही.
ही वही बनवली आहे.
छान.
ही मेकअप किट बनवली आहे
ओके.
आणि ही तलवार.
छान. चला पुढे.
नमस्कार, माझे नाव स्वरा गुणकरांडे, वर्ग चौथा. मी मेकअप किट बनवलेली आहे, वही बनवलेली आहे, बैल बनवलेला आहे, महादेव बनवलेला आहे, सोफा बनवलेला आहे, तलवार आणि ढाल.
आणि अरे वा छान.
नमस्कार, माझे नाव स्वरा नारायण लिंगरे.
तू काय बनवलं?
वही बनवली आहे,
त्याला सजवलंय पण. बर. आणखी
आणि नाही का एक पॉकेट पॉकेट बनवलेला आहे.
पॉकेट बनवलं. अरे वा, पेन स्टँड. छान.
नमस्कार, माझे नाव चैतन्य सतीश देवकते देवकते. मी या झेंडा आणि पेन पेन ठेवायला बनवले आहे आणि छत्री.
पेन स्टँड आणि छत्री.
नमस्कार, माझे नाव आदर्श गणेश तापडे, वर्ग तिसरे. मी कॅलेंडर बनवले आहे, घडी बनवली आहे, गुच्छ बनवला.
गुच्छ बनवला. अरे वा, गुलाबाचे फुलं पण ठेवलीस तू त्याच्यात.
नमस्कार, माझे नाव श्रेयस हनुमान नागवे. मी
कागदी वस्तू बनवल्यात. काय काय बनवल्या? पंखा.
पंखा बनवला, पॉकेट बनवले, होडी बनवली आणि
हा छान. आणि होडी बनवली, पंखा. चला छान.
नमस्कार, माझे नाव श्रेष्ठ नितीन देवकते, वर्ग तिसरी. मी छत्री बनवली आहे, चाकू बनवला आहे, उलताना बनवले आहे आणि हे कॉट बनवलं आहे.
क्वाट बनवलाय. छान.
नमस्कार, माझे नाव गौरवी गणेश गलांडे, वर्ग तिसरी. मी दिनदर्शिका बनवली आहे, मोबाईल बनवला आहे, लॅपटॉप बनवले आहे,
बघू दे लॅपटॉप. बर छान.
वही बनवले आहे दोन, अंगठी व मेकअप किट बनवली आहे.
छान.
नमस्कार, माझे नाव संस्कृत भागवत देवकते. मी ढाल तलवार बनवली आहे, बैल बनवला आहे,
मातीपासून बैल. बर
गल्ला बनवला आहे, खुर्ची बनवली आहे, प्रस बनवली आहे आणि एक वही बनवली आहे.
छान.
माझे नाव अनुष्का अनंत करांडे, वर्ग तिसरी. मी का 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 कागदापासून नाणी नोटा बनवल्या आहेत.
नोटा बनवल्या. ठीक आहे, छान.
नमस्कार, माझे नाव श्रावणी उद्धव गोरे. मी लॅपटॉप बनवला आहे, लॅपटॉप बनवला आहे आणि दोन पिशव्या बनवल्या आहेत आणि वही बनवली आहे.
अरे वा, मग तू अशा किती वस्तू बनवल्यात?
शंभर.
शंभर वस्तू आमच्या श्रावणीने बनवल्यात. बघा, तिला इतका छंद आहे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याच्या, म्हणजे दररोज तिचं काहीतरी आम्हाला नवीन वेगळं पाहायला मिळतं. पहा, छान, शाबास श्रावणी.
नमस्कार, माझे नाव शौर्य मी चौकटे, वर्ग तिसरी. मी ही छत्री बनवली आहे कागदापासून. हा फॅन वहीच्या पुष्टापासून बन बनवलेला आहे. हा बाण संपलेल्या पेनापासून.
बाण कसा मारायचा तो दाखव बरं, पलीकडे मारून. छान.
ही आगगाडी बनवलेली आहे काडीपेटीपासून आणि हा झेंडा बनवलेला आहे.
काडेपेटीपासून. बर.
वर्ग चौथी. मी ही वही बनवलेली आहे.
ढाल तलवार बनवली आहे.
ढाल तलवार बनवली. नमस्कार, माझे नाव ईश्वरी संजय चौकटे, वर्ग तिसरी, वर्ग चौथी. मी ढाल आणि तलवार बनवली आहे.
कुठे आहे? हम्म.
नमस्कार, माझे नाव अनन्या किरण शिंदे, वर्ग चौथी. मी कागदापासून नारळ आणि ह्याच्यात आपण काय पण ठेवू शकतो, चॉकलेट म्हणजे गिफ्ट देऊ शकतो.
अरे वा, छान. बर.
आणि हे पॉकेट बनवलं आहे.
छान.
ही पिशवी बनवली आहे.
कापडी पिशवी, अरे वा छान.
हा पंखा बनवला आहे.
कागदाचा पंखा बनवला.
ही वही बनवली आहे. ही तलवार आणि ढाल बनवली आहे.
वा वा वा, आमच्या अनन्याकडे पण खूप कल्पकता आहे. खूप छान वस्तू तयार केल्या तिनं.
नमस्कार, माझे नाव विनय संदीप धन्यवाद, वर्ग चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. मी हे पेन स्टँड बनवले आहे आणि हे घर बनवले आहे, हा त्याचा दरवाजा आणि हा बैल बनवला आहे मातीपासून.
छान. हम्म. हम्म.
आणि हे सहज सोप्या पद्धतीने पानापासून पिशवी बनवली आहे, पर्स बनवले आहे आणि लॅपटॉप बनवले आहे.
पर्स बनवली. बर. हम्म. अरे वा, छान.
ही ढाल आणि तलवार बनवली आहे आणि हा हा टेबल बनवला आहे.
हम्म.
याच्यावर आपण पर्स ठेवू शकतो, अशा सहज छोट्या वस्तू ठेवू शकतो. आणि हे एक ह्याच्या छोट्या वस्तू ठेवण्यासारखं बनवले आहे. ह्याच्यात आपण
म्हणजे वॉटर बॉटल खराब झालेली आहे.
हां ह्याच्यात आपण पर्स, शार्पनर ते ठेवू शकतो.
छान. पेन, शार्पनर. छान छान.
आणि हे कागदापासून प पॉकेट बनवले आहे. अजून हा एक पेन स्टँड बनवले आहे.
अरे वा, छान.
याच्यामध्ये आपण असे ठेवू शकतो किंवा असंही ठेवू शकतो.
पेन ठेवून वापर करू. छान छान, सुंदर.
नमस्कार, माझे नाव आदित्य जनार्दन पिसाळ, वर्ग चौथी. मी ही ढाल, तलवार आणि हे पपेट बनवले आहे. या पपेटचा वापर आपण संवाद साधवण्यास साधविण्यासाठी करू शकतो.
छान. कसा संवाद साधायचा?
In first standard.
हम्म.
My school name is Z P Primary School, Deccan Moha.
Good, very good. पहा, या पद्धतीने मुलांनी अतिशय छान असं त्यांच्या कल्पकतेने वस्तू बनवून त्याचं प्रदर्शनसुद्धा अतिशय छान अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला दाखवलेलं आहे. छान, तुमच्यासाठी जोरात तीन टाळ्या घ्यायच्या आहेत.